ज्ञान साधना प्रतिष्ठान, जिंतूर रोड, ज्ञान साधना पाटी, Parbhani, Parbhani, your gateway to success.
एक बातमी, नेक बातमी. N3 News Network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
परभणी शहरातील रस्त्याची झालेली बकाल अवस्था आणि शासनाकडून आलेला विकास निधी, या विकास निधीच्या श्रेयवादावरून परभणीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी या विविध पक्षामध्ये कलगीतुरा माजला आहे. या संदर्भात, श्रेयवादाच्या लढाई संदर्भात एका सामान्य शिवसैनिकाचे मत पाहूयात N3 news नेटवर्कवर.
आज N3 news नेटवर्कच्या माध्यमातून समोर येण्याचं कारण असं आहे की परभणीमध्ये मुख्य रस्त्यांसाठी जो 62 कोटी रुपयाचा निधी आलेला आहे, तो निधी आज कोणी आपलं श्रेय लाटण्याचं काम करत आहे. ते निधी आमच्यामुळं आला, निधी आम्ही आणला, अशा प्रकारची भाषा परभणी शहरामध्ये पेपरला, फेसबुकला चालू आहे. अरे बाबा, पेपरला फेसबुकला चालत आहे ह्या गोष्टी, हे तितकं खरं आहे की परभणीमध्ये आपण जाणून घेतलं पाहिजे. परभणीचा कार्यसम्राट आमदार राहुल पाटील साहेब यांनी मागच्या काळामध्ये, महायुतीच्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी 82 कोटी रुपयाचा निधी ह्या मुख्य रस्त्यासाठी आणला होता. आणि हा निधी आणल्यानंतर हा निधी खर्च करू दिला नाही, त्यांनी परत घेतला. ज्या रस्त्याचं भूमिपूजन झालं, टेंडर झाले, ते त्यांनी कॅन्सल करून त्यांनी पैसा तो वापस घेतला. परंतु याविषयी कोणी काही बोलू शकलं नाही. हे पैसे त्यांचं नेण्याचं कारणच एक होतं की ह्या ठिकाणचा कार्यसम्राट आमदार राहुल पाटील आणि दबंग खासदार बंडू जाधव हे शिंदे गटामध्ये गेले नाहीत, म्हणून त्यांनी हा पैसा वापस नेला होता. दुसरी गोष्ट अशी आहे, आमदार राहुल पाटील साहेबांनी औरंगाबाद हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेचा निकालही आमदार राहुल पाटील यांच्या बाजूने लागलेला आहे. कार्यसम्राट आमदार राहुल पाटील यांनी सतत शासनाला धारेवर धरलेलं आहे. काल 10 जानेवारीला सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांनी त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाला कुलूप ठोकलेलं होतं.
आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, परंतु त्या ठिकाणी ABP माझाच्या पत्रकारांना आमदार राहुल पाटील साहेबांनी मुलाखत दिली होती. आज फक्त सार्वजनिक बांधकाम विभागाला ताळं ठोकलंय. जर मंत्रालय आमच्या कामाचं नसेल तर यापुढे मंत्रालयाला टाळं ठोकण्याचं काम आमदार राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार होतं. त्यांच्या भीतीपोटी त्यांनी हा 62 कोटी रुपयाचा निधी परत परभणीला वर्ग केलेला आहे. सातत्याने इथल्या खासदार असतील, आमदार असतील, सातत्याने लढा लढतात आणि विनाकारण कोणी आपलं शरीर लाटण्याचं काम करते. आम्ही आणले पैसे, त्यांनी आणले पैसे. अरे तुम्ही कोणीही आणलेले नाहीत पैसे. हे परभणीकरांच्या हक्काचे पैसे. तिथला कर्तव्यदक्ष आमदार आहे आणि त्या आमदारांनी हे पैसा खेचून आणलेले आहे, आपण विसरता कामा नये. ही शिवसेना कधीही डगमगलेली नाही परभणीची आणि डगमगणार नाही जोपर्यंत खासदार सारखा दबंग खासदार बंडू जाधव आणि कार्यसम्राट आमदार राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेना सातत्याने काम करत राहील. पण कोणीही हे पैसे आम्ही आणले असं उल्लेख करू नये, हीच आपल्याला सर्वांना आव्हान करतोय आणि या ठिकाणी थांबतो.
एक बातमी, नेक बातमी. N3 News Network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.